जय शिवराय मित्रांनो, जीपीतच आहे आणि 2:30 वाजताच माझा तिकडचा ज्वेलरी पासचा सलोरी लेकचा ट्रेक झाला आणि आता आम्ही रघुपूर फोर्टला चाललो आहे. हा रघुपूर फोर्ट आहे, हिमाचल प्रदेशमधील एक किल्ला आहे. तो ज्वेलरी पासपासून 3 किलोमीटरवर आहे. आता आम्ही कॉल घेतला आहे, दुपारचे 3 वाजलेत, एक तासात पोचू हा कॉल घेतला आम्ही दोघांनी. आमच्यातला एक जण मागे थांबला की त्याला जमणार नाही म्हणून. तर आलो आहे, तर म्हणलं हा किल्ला करून जाऊया म्हणून आम्ही कॉल घेतला आहे. तर पुढे किल्ल्याची वास्तू काय आहे, कशी बांधणी आहे हिमाचल प्रदेशातली, मी तुम्हाला दाखवेन. फक्त टेहळणीचा किल्ला आहे एवढीच मला इन्फॉर्मेशन नेटवर भेटली, बाकी काही मिळालं नाही आहे. तर तुम्हाला मी दाखवेन. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही हिमाचल प्रदेशमधील जीपीमध्ये तुम्हाला यावं लागेल, तिथून ज्वेलरी पासला यायला लागेल आणि तिथून मग रघुपूर फोर्टला तुम्हाला जावं लागेल. ट्रान्सपोर्ट सगळा इझिली अवेलेबल आहे त्यासाठी. चला मग मी तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये हळूहळू रूट्स आणि सगळ्या गोष्टी दाखवतो. मस्तपैकी रस्ता आहे, जागोजागी बोर्डच आहेत, बोर्ड लावलेले आहेत फॉरेस्ट डिपार्टमेंटनी. म्हणजे तुम्ही आले, एका डोकं आले तर रस्ता चुकण्याचा काही चान्सेस नाही आहे. बिंदास या. रहदारी आहे, वरती स्नोफॉल आहे. चला, सुंदर असा ट्रेक आहे रघुपूर फोर्टचा आणि आम्ही या जंगलातनं चाललोय. टार्गेट आहे 3:30 ते 3:45पर्यंत वरती पोचायचं. बघू, क्लायमेटने साथ दिली पाहिजे. थोडा छातीवरचा चढ आहे या जंगलातला. मोजून 45 ते 50 मिनिटाचा ट्रेक आहे म्हणून आम्ही हा कॉल घेतला आहे. मला काही करून 5-5:30पर्यंत खाली जायचं आहे, कारण इथे 5-5:30लाच खूप अंधार पडतो.
हाय, लोकल आहेत. फायनली छातीवरचं चढण संपलं आमचं आणि माथ्यावर आलो आम्ही. किल्ला इथून मोजून 15 मिनिटावर आहे. ही सगळी कॅम्पिंग आहे. ही आमची चेत्राली. हेमंतला आम्ही खाली सोडलाय. मस्तपैकी कॅम्पिंगसाठी नक्कीच भेट द्या मित्रांनो. आयुष्यात एकदा तरी ऑफबीट ट्रिप करावा. आणि फायनली किल्ला नजरेस पडला आपल्या. एक छोटेखानी किल्ला आहे, जे इकडे हिमाचल प्रदेश, कुलू, मनाली यावर वॉच ठेवण्याचं काम करतो. हिस्ट्री याची गुगलवर जास्त उपलब्ध नाही आहे, पण किल्ला म्हटलं की आपला कसा जिव्हाळ्याचा विषय आहे एकदम. आणि आपण काय आलो आणि किल्ला आहे यासाठीला तर आपण सोडत नाही. आणि किल्ल्याची तटबंदी आहे. आपल्याकडील बांधकाम आणि हे बांधकाम पूर्ण वेगळं आहे खरं म्हटलं तर. हे फक्त एकावर एक दगड त्यांनी रचलेत. किल्ल्याचा एंट्रन्स शोधतोय आम्ही. हा मुख्य एंट्रन्स आहे आणि आपण बुरुज म्हणतो त्या प्रकारे. आणि इथे बघा, इथे पण जंजा आहेत, म्हणजे शत्रूवर वॉच ठेवण्यासाठी किंवा अटॅक केल्यानंतर तिथून अटॅक करण्यासाठी. आणि समोर अख्खा हिमालय.
या काहींना कॅम्पिंगसाठी बनवलं असेल, पण किल्ला पूर्ण पडला. तो 10,200 फुटावर आहोत आपण. म्हणजे ऊन, वारा, पाऊस, बर्फ याचा मारा टेकत तरी बराच किल्ला टिकलाय. हे पाण्याच्या टाक्याप्रमाणे काहीतरी असावं. आपण पुढे जाऊया. दगड टाकू नका. वाव, अतिशय सुंदर अशी विहीर मी पहिल्यांदा बघतोय. आपल्याकडे जशी स्टेप वेल असते तशी विहीर आहे आणि पूर्ण लाकूड आहे, दगडी बांधकाम नाही आहे, पूर्ण लाकडाचे स्टेप्स आहेत. एक मंदिर आहे. ही पण विहीर आहे. या बाजूनी उजेड दिसतोय तुम्हाला. हा या बाजूला इथे चोरवाट आहे बघा. आणि इथून पूर्ण घाट रस्त्यावर तुम्हाला लक्ष ठेवता येतं. अतिशय सुंदर असा छोटेखानी किल्ला आहे. नक्कीच भेट द्या मित्रांनो.
जय शिवराय. किल्ला कसा वाटला तुम्हाला? अतिशय छोटा किल्ला आहे. बघा तुम्ही व्ह्यू बघा, ही तटबंदी बघा किल्ल्याची. संपूर्ण किल्ला मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवला आहे. हा रघुपुर किल्ला जीबीपासून 12 किलोमीटर जलोरी पास आणि तिथून पुढे 3 किलोमीटरचा ट्रेक आहे. आपल्या ब्लॉगमध्ये जेवढा किल्ला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण पूर्ण पडीक किल्ला आहे, तटबंदी फक्त उरलेली आहे, तेवढा मी प्रयत्न केला आहे. तर आपला हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा आवडला तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांना नक्कीच शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण यानेच असे अजून एक्सप्लोअर करायला आम्हाला उमेद मिळते. चला, जय शिवराय. पुन्हा तुम्हाला व्ह्यू दाखवतो पूर्ण हिमालयाचा आणि मी ब्लॉग थांबवतो.